माझ्या चॅनलमध्ये. तर Navratri मी तुम्हाला दर्शन देत आहे माझ्या माहेरच्या देवीचं. याचाच अर्थ चा चांदवड येथील रेणुका मातेच्या मंदिराचं दर्शन मी तुम्हाला घडवत आहे. तर आम्ही सर्व इंडियात असताना आम्ही रेणुका मातेच्या दर्शनाला गेलो होतो आणि तुम्ही बघू शकता वातावरण किती सुंदर आहे. छान असं डोंगरामध्ये, डोंगराच्या कुशीत असं मंदिर आहे तिथे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता अहिल्याबाई होळकर यांनी. तर आम्ही पोहोचलो आहोत मंदिरामध्ये आणि वातावरण तुम्ही बघू शकता किती छान आहे वातावरण. मस्त धुकं आहे, पावसाचं वातावरण आहे. हे आम्ही इकडे खूप मिस करतो, जे आम्हाला तिकडे भेटतं बघायला सर्व. आणि छोटे छोटे धबधबे आहेत आणि हा वरती हा चंद्रेश्वरीचा डोंगर आहे जिथे महादेवांचं मंदिर आहे सुंदर असं. तर चला तर मग आता आम्ही दर्शनाला जातो पुढे. तर आता बऱ्याच गोष्टी चेंज झाल्या इथे. आता आम्ही लहानपणापासून यायचो तेव्हा खूप गोष्टी नव्हत्या. आता हा रस्ता इथे नव्हता, तो रस्ता तयार झाला. पुन्हा भरपूर दुकाने आले. आता हे मंदिर आहे ना, हे चंद्रेश्वरचं मंदिर आहे. तर तिथे जाण्यासाठी आता आपण गाडीनेही जाऊ शकतो. पूर्वी फक्त दगडी पायऱ्यांचा वापर करूनच आपण जाऊ शकत होतो. तर आता आम्ही मंदिराकडे जात आहोत आणि या उजव्या बाजूला तुम्ही बघू शकतात भरपूर दुकानं आहेत. तर आम्ही आता देवीच्या ओटी भरण्यासाठी सर्व साहित्य घेत आहोत आणि मंदिरात दर्शनाकडे आम्ही जात आहोत आता. आणि या मंदिरात देवीचे फक्त मस्तक आहे, जे भगवान परशुरामांनी त्यांच्या त्यांचे वडील जमदग्नी ऋषी यांच्या सांगण्यावरून त्यांच्या आईचा शिरच्छेद केला होता. त्यामुळे देवीचं शिर, रेणुका मातेचं शिर इथे आहे आणि देवीचं उरलेलं शरीर माहूरगडावर आहे. त्यामुळे हे देखील एक शक्तिपीठाचाच भाग आहे. आणि छान असं देवीचं आम्ही दर्शन घ्यायला आतमध्ये जात आहोत आणि तुम्ही गर्दी बघू शकतात किती गर्दी आहे इथे. आणि Navratri त तर यापेक्षाही जास्त गर्दी इथं असते.
खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण असतं. आपण देवाच्या दर्शनाला येतो तेव्हा देवीचं रूप तुम्ही बघू शकता. बाहेर मोठे स्क्रीनही लावलेले आहे की जिथे तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता. बरेच जण तिथे आरती करायला उभे राहतात आणि इथे छोटासा सभामंडप आहे जिथे आपण बसून देवीची आरती करू शकतो आणि आपल्याला थोडा वेळ तिथे बसायचं असेल तर आपण बसू शकतो. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या देखील भुयारी मार्गाने इथे देवीच्या दर्शनासाठी यायच्या. आणि आमचे दर्शन झाले आहे आता आणि खूप छान दर्शन झालं. आणि आता आम्ही निघालो आहोत माझ्या भावाच्या हॉटेलकडे.
आम्ही देवीचं दर्शन करून आलो आहे आणि आता आम्ही आलो आहोत हॉटेल रनवे थ्री. हे माझ्या भावाचं हॉटेल आहे. सो त्याच्या फॅमिलीला आम्ही भेटायला आलो आहे तो कारण जो आमच्या घरी आलेला आहे abudhabila, त्याच्या फॅमिलीला आम्ही भेटायला आलो आहे.
रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स तुम्ही बघू शकता, खूप छान आहे आणि सर्व प्रकारचं फूड इथे मिळतं. चायनीज मिळतं, नाश्त्याचे सर्व पदार्थ इथे मिळतात, थाळी मिळते, जेवण मिळतं, सँडविचेस आहेत, बर्गर आहेत. तुम्ही सर्व प्रकारचं इथे जेवण इथे मिळतं. आणि खरंच सांगते, जेवणाची चव खूप छान आहे. आणि हे अगदी हायवेवरच हॉटेल आहे, तर नक्कीच तुम्ही जर चांदवडला आला रेणुका मातेच्या दर्शनाला तर हॉटेलला नक्की व्हिजिट द्या. आणि फूडची टेस्ट पण खूप भारी आहे. आम्ही जेव्हा पण चांदवडला येतो ते तेव्हा आम्ही इथेच जेवण करतो. आणि इथे ते बड्डे पार्टीसुद्धा घेतल्या जातात, तर त्याच्यासाठी केकही ते प्रोव्हाइड करतात, डेकोरेशन्स वगैरे सर्व. तर जरूर एकदा भेट द्या तुम्ही हॉटेलला. आणि आम्ही छान जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.